नवी मुंबई परिसरात स्वराज क्रशर स्टोन LLP खाण कंपनीने 2 ते 3 हजार कोटीचा घोटाळा हा खासदार श्रीकांत शिंदे, भाजप नेते गिरीश महाजन, शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांच्या सहकार्याने झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांनी केला आहे. नवी मुंबई विमानतळाबाधित क्षेत्रातील खनिज कर्म शुल्कात सूट दिल्याने टेकडी डोंगर सपाट करून काढण्यात आलेला दगड आता अस्तित्वात असलेला दगड खाणीतील दगड तसेच क्रेशरच्या खडीतून मोठे आर्थिक घबाड लाटण्याचा कट स्वराज स्टोन कंपनीने आखला आहे. राज्य सरकारमधील काही मंत्र्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्याने 2 ते 3 हजार कोटी रुपयाचा दगडखाण घोटाळा झाल्याचा आरोप करत दगडखाण आणि क्रेशर मालकांना 25 लाखाचे आमिष दाखवून त्यांच्यासोबत व्यवसायाची बांधिलकी ठेवण्याविषयी अन्यायकारक करार केल्याचाच गौप्यस्फोट राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, पनवेल संघर्ष समितीचे अध्यक्ष कांतीलाल कडू आणि 27 गाव प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष नंदराज मुगाजी यांनी केला आहे. वाशी या ठिकाणी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटायला काल यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये गेलो होतो. माझ्या समवेत कांतीलाल कडू साहेब होते, आमचा सचिन किणी होते. त्या ठिकाणी पवार साहेबांना इत्थंभूत माहिती जी आज तुमच्यासमोर सादर केली, तशी माहिती सादर केल्यानंतर साहेबांनी कलेक्टरना फोन लावला आणि कलेक्टर साहेबांना विचारले, स्वराज कंपनी माहिती आहे का, पहिला प्रश्न केला. आणि ह्या ठिकाणी जो प्रकार चाललेला आहे क्वारी क्रेशर संदर्भात, दगडखाणी संदर्भात, याची तुम्हाला माहिती आहे का? तर त्यांनी काय उत्तर दिलं माहीत नाही, परंतु ह्या संदर्भात सर्व माहिती घ्या. त्या ठिकाणचा प्रकल्पग्रस्त, त्या ठिकाणचा डंपर मालक, त्या ठिकाणचा क्रेशर क्वारीवाला, सर्वसामान्य माणूस जगला पाहिजे या हेतूने त्या ठिकाणी काम करा. आणि जर ह्याच्यात काय मला आणि याची माहिती घेऊन मला कळवा, या संदर्भात मी बैठक बोलवतो, असं पवार साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आमच्यासमोर सांगितलं. आम्ही कांतीलाल कडू आणि आमच्या सहीने हे सगळं पत्र जसं 27 गावांनी दिलंय तसं पत्र CM पासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत जेवढे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडे आम्ही मागणी केलेली आहे. 100% या ठिकाणी माझा आरोप आहे, या ठिकाणी असणारे जिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, यांचा सपोर्ट शिवाय या गोष्टी होत नाहीयेत असं हे चित्र या ठिकाणी दिसत आहे. आणि त्याच्यामुळं राज्य सरकार राज्य सरकारला लुटतंय, केंद्र सरकारचे लोक केंद्र सरकारचं लुटते, असं चित्र या ठिकाणी तयार झालं.
को ऊपर सवाल कैसे उठा सकते हैं? आज जो हमारे पास जो तकरार आई है उनमें ये है कि बाबा ये सब अभी इनके खिलाफ जा रही है स्थानिक लोगों की. जब स्थानिक लोगों की तकरार आई तो काम इन्होंने तो एक और किसी किसी ने तो अपने तौर पे ये प्रेस कॉन्फ्रेंस ली है. ये प्रेस कॉन्फ्रेंस लेने का सवाल क्या है कि